दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण लहानपणापासून संडे स्कूलपासून प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेला चांगल्या शमरोण्याचा दाखला आपल्याला माहीत आहे आणि आपण बऱ्याच वेळेस तो वाचलेला आहे, ऐकलेला आहे, त्यावर अनेक मनन आपण ऐकलेलं आहे, संदेश ऐकलेला आहे. आणि त्यामध्ये निस्वार्थीपणे त्या शमरोण्याने त्या जखमी इसमाची, त्या माणसाची त्यांनी सेवा केली. आपण जगामध्ये असताना आपण अनेक उदाहरणं बघतो, कधीकधी चित्रपटामध्ये सुद्धा आपण बघतो की माणसं सेवा करतात, परंतु आतून काहीतरी त्यांचा एक वेगळा हेतू असतो, स्वार्थ असतो त्यामागे. आणि सेवा वरून आपल्याला ती सेवा करत आहे असं दिसतं, परंतु आतून ते लूट करत असतात, लुटत असतात. त्यांचा काहीतरी स्वार्थ असतो की हे मी केल्याने मला काहीतरी मिळणार आहे किंवा काहीतरी मिळणार आहे म्हणून मी सेवा करायला जात आहे. अशा प्रकारचं आपण अनेक गोष्टी आपण पेपरमध्ये वाचतो. कुठल्या कुठल्या ठिकाणी मी स्वतः पण बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे की काही काही ठिकाणी भूकंप होतात, काही काही ठिकाणी पूर येतात आणि अशा वेळेस अनेक लोक त्या ठिकाणी मदतीला जात असतात. लोक निस्वार्थीपणे मदत करतात. त्या ठिकाणी जखमींना त्या ठिकाणी दवाखान्यात घेऊन जातात, मेलेल्यांना सर्व काही जे पुढचे व्यव सर्व काही गोष्टी करायच्या असतात, जाळायचे असतात किंवा पुरायचं असतं, ते त्या गोष्टी करतात. परंतु सर्वच ते सेवा करणारे नसतात. काही जण त्यामध्ये वाईट लोकंसुद्धा असतात, ते सेवा करायला आलेले नसतात. काही जण मेलेल्या लोकांच्या अंगावरचे दागिनेसुद्धा काढून घेतात. काही पडलेल्या घरांमधून जर काही मौल्यवान वस्तू सापडल्या त्या घेऊन टाकतात. आणि अशा प्रकारे त्यांचा तो सेवा करण्याचा दिखावा असतो, परंतु आतून त्यांचा वेगळाच हेतू असतो. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या वृत्तीचा निषेध केला आहे. बघा, मत्तयकृत शुभवर्तमान ह्याचा तेविसावा अध्याय तेविसावा वचनामध्ये येशूने अशाच जी वृत्ती आहे जी शास्त्री आणि परुषांमध्ये होती त्याचा प्रभू येशू ख्रिस्ताने निषेध केला. बघा वचन काय सांगतं, येशू काय म्हणतो की अहो शास्त्र्यांनो व परुषांनो, अहो ढोंग्यांनो, तुम्ही तुम्हास धिक्कार असो. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की तुम्हास धिक्कार असो, कारण पुदिना, शेप व जिरे याचा दशांश तुम्ही देता, मंदिरामध्ये ते दान टाकता आणि नियमशास्त्रातील मुख्य गोष्टी म्हणजे न्याय, दया व विश्वास ह्या तुम्ही सोडल्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्त असा म्हणत आहे त्या ठिकाणी की बघा, मंदिरात ते धार्मिकता दाखवतात, मंदिरामध्ये असं दाखवतात की ते खूप सेवा करतात, परंतु बाहेर लोकांना लुटायचं काम करतात. आणि अशा प्रकारची जी वृत्ती आहे ती आमच्यामध्ये असू नये. सेवा करायची असेल तर निस्वार्थीपणे सेवा करा, लोकांचं भलं करा, देवाकडे प्रार्थना करा की ह्या अशा वृत्तीपासून त्याने आम्हाला लांब ठेवावं, दूर ठेवावं. दुसऱ्यांवर दया कराल तेव्हा मनात कुठल्याही गोष्टीची लालसा धरू नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृत शुभवर्तमान ह्याचा सहावा अध्याय तिसरं वचन, Gospel of Matthew chapter six and verse three. तू तर धर्म करतोस तेव्हा तुझा उजवा हात काय करतो हे तुझ्या डाव्या हाताला कळू नये. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.